नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला छोटीशी कॉइन पर्स शिकवणार आहे. समोसाच्या आकाराची म्हणा किंवा त्रिकोण आकाराची म्हणा, अशी ही मी छोटीशी कॉइन पर्स बनवली आहे. खूप साधी आणि सोपी आहे, एकदम पाच ते दहा मिनिटात तयार होते. रिटर्न गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तरी तुम्ही ह्याचा उपयोग करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग ही छोटीशी कॉइन पर्स बनवण्यासाठी मी हा छोटासा पीस घेतला आहे. एकदम पटकन एक पाच ते दहा मिनिटात होणारी ही कॉइन पर्स आहे. तुम्हाला ह्याचं माप सांगते मी, बारा इंच बाय सात इंच. बारा बाय सात इंचाचा एक मी तुकडा, कापडाचा तुकडा घेतलाय. त्याच्या पाठीमागे कॅनव्हास लावून चारी बाजूनी शिवून घेतला आहे. आता हे सात इंचाची मी सात इंचापेक्षा थोडीशी मोठी अशी चेन घेतली आहे, ती ह्या बाजूला आणि ह्या बाजूला लावून घेणार आहे. बघा, हे अशी उघडायची आणि इकडं लावून घे, इकडं अशी शिवायची आणि मग उलट्या बाजूनी वरनं दाबपट शिलाई मारून घ्यायची, अशी दोन्ही बाजूनी शिवून घ्यायची आहे. ठीक आहे. हे बघा, आता अशा प्रकारे माझी चेन मी लावून घेतली आहे. आता आपण त्याच्यामध्ये रनर घालूया. असं घालायचं आणि असं ओढायचं. आता रनर घालून झाले. आता आपण आहे ना हे उलट करूया. आता हे जे एक्स्ट्रा चेन आहे ना ती आपण कप कापून घ्यायची. आता एक छोटीशी पट्टी घेतलेली मी, आता त्याचं माप सांगते तुम्हाला. ही घेतली मी आठ इंचाची. ठीक आहे. आता इथं बघा, हे आता नीट बघा. आता हे आपण असं हे करून घेतले दुमडून. आता काय करायचं, ही पट्टी अशी दुमडायची आणि ह्याच्या आतमध्ये आता ही चेन अशी येणार ना बंद आपली, त्या बाजूला आपण आहे ना ही पट्टी टाकून बघा इथं थोडंसं असं एक एक इंचावर असं खालती घ्यायचं आणि ही पट्टी टाकून आतमध्ये घ्यायची अशी, आणि इथं अशी सरळ शिलाई मारायची. ठीक आहे. अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आपल्याला, एका बाजूला सरळ शिलाई मारायची. बघा, आता एका बाजूने सरळ शिलाई मी मारून घेतलेली आहे आणि दुसरी बाजू माझी उघडीच आहे. आता इथे कशी शिलाई मारायची ते मी सांगते. आता ही एका बाजूने माझी शिलाई मारून झाली आणि आतमध्ये मी ही पट्टी पण घातलेली आहे. हो का. हम्म आता काय करायचं, हो का, हे जे बरोबर आहे ना हे असं बरोबर मधोमध घ्यायचं, म्हणजे असं आपल्याला त्रिकोण करायचं आहे. हो का. परत एकदा बघा, हे जे सरळ आहे हे हम्म हे असं सरळ आहे. मग ह्याच्याबरोबर हे मधोमध आहे ना, हे ही चेन बरोबर अशी मध्ये घ्यायची अशी, आणि इथे अशी शिलाई मारायची. ठीक आहे, अशी शिलाई मारायची. आता ही पर्स आपली इथे पूर्ण झालेली आहे. इथे शिलाई मारून झाली. आता इथे शिलाई मारली ना की इकडे आणि ह्या बाजूला दोन्ही बाजूला आपण पायपिंग करून घेणार आहोत एका छोट्या कपड्याने. इथे शिलाई मारून घ्यायची पहिले. मी दोन्ही बाजूनी पायपिंग पण करून घेतली आहे. मग अशी त्रिकोण अशी आपली ही पर्स दिसते. चला तर आपण मग ही पर्स सरळ करूया. सरळ करायच्या वेळेस हे सगळे कोणी नीट व्यवस्थित आहे ना असे बाहेर काढून घ्यायचे काय, म्हणजे ती व्यवस्थित बसते. बघा कशी वाटली, छान आहे ना? कोणाला असं प्रेझेंट वगैरे द्यायचे, गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तुम्हाला, रिटर्न गिफ्ट म्हणून, तर तुम्ही हे देऊ शकता. हे बघा अशा मी तीन बनवलेले आहेत. बघा एक दोन तीन. कशा वाटल्या मग, छान आहेत ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.